डॉक्टर रेवा कुलकर्णी यांनी संस्कृत PhD साठी गाईड बनवण्याचा बहुमान प्राप्त केला असून सोलापूरकरांसाठी ही गौरवास्पद बाब आहे.
सोलापूर जिल्ह्यात दयानंद महाविद्यालयात 1940 पासून पदवीपर्यंत संस्कृत भाषेची सोय होती. 2018-19 पासून पदव्युत्तर शिक्षणाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि आता 2024 पासून डॉक्टर रेवा हरी कुलकर्णी यांना पु.अ.हो सोलापूर विद्यापीठानं संस्कृतसाठी गाईडशिप मान्य केल्यानं संशोधन क्षेत्रही संस्कृतसाठी खुलं झालं आहे. डॉक्टर रेवा कुलकर्णी यांचा न्याय मीमांसा आदी विषयांचा अभ्यास आहे. प्राचार्यांनी डॉक्टर रेवा कुलकर्णी यांच्या या उपलब्धीबद्दल अभिनंदन केलं आहे. या प्रसंगी BH Damji, YD Pujari, DR Gaikwad, RV Shinde, doctor Ranware आदी उपस्थित होते. तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दामा यांनीही त्यांचं अभिनंदन केलं आहे.